स्ट्रॉबेरी स्कूल, मुरलीधर नगर येथील मैदानावर आमदार सीमा हिरे फाउंडेशन आणि सोनाली नवले, एकनाथ नवले यांच्यातर्फे न्यू होम मिनिस्टरचा खेळ रंगला. प्रथमतः आलेल्या सर्व मान्यवरांचा आयोजक एकनाथ नवले, सोनाली नवले यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच आमदार सीमा हिरे यांचा भव्य पुष्पहार घालून सत्कार करण्यात सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर, बालगायिका सह्याद्री मळेगावकर यांच्या सूत्रसंचालनाने कार्यक्रमाची रंगत वाढली. न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येनं महिलांनी सहभाग घेतला.
एक, दोन, तीन.
रंगच
स्टॉप, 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 बघा, स्टॉप. हा, स्टॉप, स्टॉप, स्टॉप. ज्याचा फुटला त्यांनी लगेच बक्षीस घेऊन उतरा खाली. स्टेजची कॅपॅसिटी नाही हो. चला, ज्याचा फुटला त्यांनी खाली. सोनाली ताई, सोनाली ताईच आहेत ना, त्यांच्या हस्ते बक्षीस वाटा पटपट. आला नगरसेवक, आपला नगरसेवक.
लोकप्रिय नगरसेविका सौ सोनालीताई नवले टेमसे.
यस.
ही झुमक्यावाली पोर हाय नदी कडीले चालली. ही झुमक्यावाली पोर हाय नदी किनारी चालली.
मस्तानी माझं नावस, तूच माझं बाजीराव.
मेरे
दिल में रहना है,
मेरे दिल की रानी तू.
मने दिल मा रहना है, दिल मा रहना है, गोरी तूने प्यार करना है, दिल मा रहना है, गोरी तूने प्यार करना है.
ही झुमक्यावाली पोर हाय नदी कडीले चालली. ही झुमक्यावाली पोर हाय नदी किनारी चालली.
मस्तानी माझं नावस, तूच माझं बाजीरावस.
मस्तानी
माझं नावस,
तुझं माझं बाजीराव. तुले सांगे मी
तुले सांगे मी
मळेगावकर साहेबांना विनंती असेल की आपण किराणाचा सन्मान करायचा आहे. टाळ्यांच्या गजरात सन्मानित करूया.
सह्याद्री. जय जय श्री राम, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले, मेरे भारत का बच्चा बच्चा जय.
महिलांनी पैठण्या, सोन्याच्या नथ, टीव्ही, फ्रीज, विद्युत गिरणी यासह दुचाकी गाडी आणि बक्षिसांची लयलूट केली आणि या विविध प्रकारच्या खेळांमधून महिलांची निवड करण्यात आली. दुचाकी स्कूटीची मानकरी तेजस्विनी कदम, फ्रीज पूजा बराटे, गिरणी पुष्पा चव्हाण, TV Priyanka Mahale, cooler Priya Yalmame बक्षिसाचे मानकरी ठरले. यावेळी 31 पैठणी, 21 सोन्याच्या नथ बक्षीस स्वरूपात देण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे यांनी उपस्थित असलेल्या सर्व महिला वर्गांना शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
आवडीचा हा खेळ आहे आणि या कार्यक्रमाचं आयोजन आमचे भारतीय जनता पार्टीचे एकनाथजी नवले, त्याचबरोबर सोनालीताई नवले यांच्या पुढाकाराने आज हा कार्यक्रम होत आहे. इथे उपस्थित असलेले कार्यक्रमासाठी आपल्या प्रभागाचे लाडके नगरसेवक सुद्धा तुम्ही सगळ्या जणी इथे थांबून या कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि तुम्ही सगळ्या जणी उपस्थित झालात, त्याबद्दल सगळ्यांचं खूप मनापासून मी आभार मानते, तुमचं अभिनंदनही करते. आपण बघतो आहोत की अनेक कार्यक्रमांचं आयोजन होत असतं, परंतु खेळ पैठणीचा म्हटलं की स्वतःहून महिला येतात. ज्यावेळेला मी आले त्यावेळेला या आजी या अतिशय मनमुरादपणे नाचत होत्या आणि सगळं आपलं स्वतःचं आपण विसरून जातो, काही व्याप असतील, चिंता असतील, सगळ्या बाजूला ठेवून आपण या क्षणाचा मनमुराद आनंद घेतो. आणि त्यामुळे खरं तर आपण प्रत्येक महिलेला काही ना काही व्याप असतो, परंतु त्यातून बाहेर पडून दोन क्षण आनंदाचे घेता यावे, त्यांना विरंगुळा मिळावा या.
माजी नगरसेवक भगवान दोंदे यांनीही महिलांना शुभेच्छा दिल्या.
एकनाथ आप्पा, त्यांची सौ पत्नी, निश्चित मनापासून दोघांनाही मी शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगला कार्यक्रम या प्रभागामध्ये होत आहे. तर खरं सांगायचं म्हणलं भाऊ की हा कार्यक्रम आम्ही सुद्धा कधी पाहिला नाही आणि आम्ही 5:30 पासून हसतोय, तर आता 9 वाजतोय, सारखे हसायवरच आहे. या महिलांचा कार्यक्रम, कोण महिला कुठं पळती तर कोण डान्स करते तर कोण कोणत्या त्या काय नावं घेतात, हे अतिशय वेगळा कार्यक्रम करून आणला. म्हणून मी आप्पाला आणि सोनाली ताईला मनापासून शुभेच्छा देतो. आणि हे प्रेम तुमचं आपलं भारतीय जनता पार्टीचं प्रेम आहे आणि या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम होत आहे.
माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड यांनीही उपक्रमाचे कौतुक करत महिलांना शुभेच्छा दिल्या.
पण जेव्हा मी ज्यावेळेस हा कार्यक्रम पाहिला, ज्यावेळेस हसायला सुरुवात केली, पण ते जागा सोडायला तयारच नव्हते इथे. असा खूप सुंदर कार्यक्रम हा एकनाथ भाऊनी आणि सोनाली ताईंनी आयोजन केलेला आहे. आपण सगळ्यांच्या वतीने त्यांच्या मनापासून आभार मानले पाहिजे, कारण आपल्याकडे हा पहिल्यांदाच इतका मोठा आणि इतका सुंदर कार्यक्रम होत आहे.
आणि या कार्यक्रमामध्ये खूप चांगले असे आकर्षक बक्षिसे ठेवलेले आहेत. स्कूटी आहे, फ्रीज आहे, टीव्ही आहे, घरघंटी आहे, मिक्सर आहे.
भाजपा पदाधिकारी त्र्यंबक कोंबडे यांनी मनोगत व्यक्त केले.
पण अतिशय सुंदर असा कार्यक्रम एकनाथ भाऊ नवले आणि सोनालीताई नवले यांनी केलेला आहे. सोनालीताई आणि एकनाथसाठी जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. महिलांनी खूप कार्यक्रमाचा आनंद घेतला. त्याबद्दल प्रभाग 31च्या वतीने सर्व आलेल्या महिलांचे आमच्या वतीने अभिनंदन करतो, थांबतो. जय श्रीराम.
बाळकृष्ण शिरसाट यांनी यावेळी उपस्थित असलेल्या सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या.
आमच्या भगिनी, आमच्या सोनालीताई नवले, एकनाथ भाऊ नवले यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आपल्या परिसरातील महिलांना एक अतिशय वेगळा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाची या ठिकाणी व्यवस्था निर्माण करून दिली आणि सर्वांना त्याचा आनंद घेता आला. त्याबद्दल एकनाथ भाऊ नवले आणि सोनालीताई नवले यांचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे आयोजक एकनाथ नवले आणि सोनाली नवले यांनी उपस्थित असलेल्या सर्व महिला वर्गांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले.
कार्यक्रम करताना सुरुवातीला वरुण राजाची थोडीशी धाकधूक होती, पण म्हटलं काही जरी झालं आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद पाठीशी होते, म्हणून आज मी हा कार्यक्रम क्रांतिभाऊ नाना मळेगावकर यांच्या उपस्थितीत पार पाडतोय. कारण नाना, जेव्हा मी तुम्हाला फोन केला आणि तुम्ही सांगितलं भाऊ नाना 18 तारीख फायनल करायची, तर नानांचा लगेच एक तासात फोन आला की नाना बोलले आप्पा 19 तारीख फायनल करा. म्हटलं नाना ठीक आहे. सह्याद्रीताई नव्हती 18 तारखेला, पण सह्याद्रीताई अवेलेबल राहील. म्हटलं नाना तुम्ही ठरवाल ती पूर्व दिशा.
मनापासून धन्यवाद आप्पा.
आणि नानांनी सांगितलं की 19 तारीख ही फायनल. आणि खरंच आज मी माझ्या माता भगिनी पुढं खरंच नतमस्तक होतो. आपण दिलेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा नक्कीच माझ्यासाठी पुढील आयुष्यासाठी प्रेरणादायी ठरेल. आणि नानांचे बी खूप खूप असे आशीर्वाद मार्गदर्शन नेहमीच माझ्या सदैव पाठीशी राहतील. आमदार सीमाताई हिरे फाउंडेशनच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
नमस्कार. इथे सर्व जमलेल्या माझ्या माता भगिनींना, वरून पाऊस चालू आहे पण तरी तुम्ही सर्व इथे थांबलेले आहात, हे मी माझे भाग्य समजते. आणि इथे आमच्यासाठी मेन प्रमुख आमचे क्रांती नाना मळेगावकर, सह्याद्री ताई याही आवर्जून आमच्यासाठी आम्ही आमंत्रण केलं आणि आमचा कार्यक्रम फक्त हा मोजक्या 5-6 दिवसातच आम्ही अरेंजमेंट केला आणि तो सर्वच इतका छान सक्सेस झाला आहे. आणि.
तुमची सर्वांची इतकी भरभरून आम्हाला साथ मिळाली, याबद्दल मी तुमच्या खूप खूप आभार मानते.
आणि आप्पांवर गाणं लय भारी मला ते. आप्पांचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे आणि आप्पाकडे तुमच्या खऱ्या अर्थानं प्रेमाचं कार्ड आहे.
महिलांनी यावेळेला विविध गाण्यांवर ठेके धरत उत्तम प्रतिसाद दिला. आमदार सीमा हिरे, भाजप शहर सरचिटणीस रश्मी हिरे, शहर अध्यक्ष सुनील केदार, भाजपा ज्येष्ठ नेते महेश हिरे, पाथर्डी गुरुगोविंद सिंग मंडलाध्यक्ष जितेंद्र चोरडिया, द्वारका अध्यक्ष सुनील देसाई यांच्यासह माजी नगरसेवक भगवान दोंदे, पुष्पा आव्हाड, मनोहर बोराडे तसेच बाळकृष्ण शिरसाट, त्र्यंबक कोंबडे, कैलास पाटील, जगन पाटील, व्यंकटेश मोरे, हेमंत नेते, अभिजित वाळके, विकास एखंडे, संदीप दोंदे, नलिनी दराडे, जीवन पडघम, शुभम पाटील, नितीन कुलकर्णी, सुभाष महाले, दीपक देव आदींसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.